नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची चटणी. तर आपण अगदी झटपट होणारी अशी चटणी बनवणार आहोत. तुम्ही डब्याला अगदी 5 मिनिटात सुद्धा करू शकता. सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या टिफिनला आपण ही सहज करू शकतो. तर अगदी तामझाम न करता आपण ही 5 मिनिटातच बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपण आता तेल घालणार आहोत. तेल अगदी तुमच्या बेतानेच घाला, जशी भाजी करायची तेवढे टाकायचे. मी 2 पळ्या तेल घातलेले आहे. आता त्यात आपण जिरे, मोहरी असं घालणार आहोत. थोडीशी मोहरी, थोडेसे जिरे आणि थोडासा कढीपत्ता घालणार आहोत. त्यानंतर आपण असे थोडे पोहे खायचे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. चटणी पण घालायची आहे, पण आपण ती थोडी कूट टाकल्यानंतर घालायची, कारण चटणी गरम तेलामध्ये ही लगेच जळून जाते. चटणी तुमच्या आवडीप्रमाणे टाका. थोडीशी हळद घालायची. आता हे आपण हलवून घेऊ. बघा, या पद्धतीने आपण हे असं थोडं होऊ द्यायचं शेंगदाण्याचं कूट आणि चटणी वगैरे. त्यानंतर आपण त्यात कापलेले टोमॅटो घालणार आहोत. ही भाजी अगदी 5च मिनिटात तयार होते. सकाळच्या मुलांच्या घाईच्या डब्याला आपण अगदी सहज बनवू शकतो. आता आपण थोडी वाफवल्यानंतर मीठ घालणार आहोत आणि थोडी 1 चमचा साखर घालायची आहे. म्हणजे ही भाजी गोड आंबट अशी लागेल आणि मुलांना नक्की आवडेल. बघा, आपण असं भाजीवर झाकण ठेवलेलं आहे. आता आपण हे झाकण काढून बघूया. बघा, आपल्या भाजीला छान थोडंसं असं पाणी सुटलेलं आहे आणि तेव्हाच मऊ झालेले आहेत टोमॅटो. आता आपण यात थोडे 1 चमचा मीठ म्हणजे चवीपुरते मीठ घालून घ्यायचे. आणि 1 चमचा साखर घालणार आहोत. साखरेने कशी ही भाजी छान लागते, मुलांना पण आवडते. आपण खूप घाईच्या वेळेला ही भाजी केलीच पाहिजे, म्हणजे मुलांना पण आवडते आणि टोमॅटो पण खाण्यात जातात. असे मुलं टोमॅटो खात नाहीत, तर ही भाजी आपण पोळी, भाकरी याच्यासोबत खाऊ शकतो. आणि हो, हिला आपण असं प्रवासात पण नेऊ शकतो. तर अजून आपण 2 मिनिट झाकण ठेवूया. बघा, आपली भाजी आता छान तयार झालेली आहे. इतपत आपण तिला अशी घट्ट ठेवायची आहे. आता त्यात मी थोडा कोथिंबीर टाकून घेणार आहे.
तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून बघा आणि कशी झाली मला हे कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला तुम्ही अजूनही लाईक केलेले नसेल किंवा सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.